जय भीम, नमो बुद्धाय. बुद्ध धम्म शिकूयात बाबासाहेबांच्या दृष्टिकोनातून या उपक्रमातील आजच्या नव्या सत्रात आपल्या सर्वांचे मनपूर्वक स्वागत करते. बुद्ध, धम्म आणि संघ या त्रिरत्नांच्या प्रभावाने आपण सर्व सजीव सुखी होऊयात ही मंगलकामना करते. मित्रमैत्रिणींनो, आपण बुद्ध आणि त्यांचा धम्म हा ग्रंथ शिकून घेत आहोत आचार्य BC Wankhede सरांकडून. त्यांच्याकडून आतापर्यंत आपण खंड क्रमांक 8, 7 पर्यंतची वाटचाल पूर्ण केली आहे आणि आपण आता खंड क्रमांक 8मध्ये आहोत. बाबासाहेबांनी लिखित अतिशय महत्त्वाचा हा ग्रंथ आहे, जो साहेबांतर्फे आपल्याला फार सुटसुटीतपणे आणि सोप्या पद्धतीने शिकायला मिळत आहे. चला तर मग आजच्या सत्राची सुरुवात करूयात. साहेबांकडून आपण आजचं जो प्रकरण आहे ते समजून घेऊयात. साहेबांचे स्वागत करूयात. वंदामी सर, जय भीम.
जय भीम.
स्वागत आहे सर आपलं नवीन सत्रात आजच्या. आपण खंड क्रमांक 8 मधील भाग क्रमांक 3 मध्ये आहोत. त्यातील प्रकरण क्रमांक 2 बघणार आहोत, ज्यामध्ये बाबासाहेब लिहितात संग्राहक वृत्तीविषयी त्यांची नापसंती. तथागतांविषयीच्या त्यांच्या आवडीनिवडी काय होतात ह्या या भागामध्ये आहे. तर आपण हे प्रकरण आम्हाला समजून सांगावे ही विनंती करते सर.
अत्यंत महत्त्वाच्या भागामध्ये आपण चाललेला आहोत. खंड क्रमांक 8 मधील तिसऱ्या भागातील दुसरं प्रकरण आहे आपलं. तथागतांना लोभी संग्राहक प्रवृत्ती नापसंत होती. म्हणजे खूप सारा संग्रह करणे वस्तूचा वगैरे अनेक लोकांना त्या सवयी आहे. तर त्या गोष्टी तथागतांना बिलकुल पसंत नव्हत्या. अनेक लोकांना बऱ्याच गोष्टीची संग्राहक वृत्ती आहे. तर बघूया तथागतांनी संग्राहक वृत्तीची नापसंती कशी व्यक्त केली आणि बाबासाहेबांनी आपल्या ग्रंथात कशा प्रकारे आपल्याला देशना दिली. तथागत बुद्ध एकदा कुरु देशात कम्मासदम्म नगरीत विहार करीत होते. <clears throat> स्थवीर आनंद त्यांच्याकडे आले आणि तथागतांना अभिवादन करून एकीकडे बसले. उत्तरनिकायमध्ये आलेलं आहे हे प्रकरण. तसे बसल्यावर ते म्हणाले, तथागतांनी शिकविलेल्या अद्भुत अशा प्रतीत्य समुत्पादाचा नियम फार गहन आहे, तरी पण मला तो नियम अगदी स्पष्ट समजला आहे. कोण म्हणते? आनंदा म्हणते. तथागताकडे आनंद आले आणि आनंदाने त्यांना म्हणून दिलं की बाबा तथागताचा जो अद्भुत नियम आहे कोणता? प्रतीत्य समुत्पादाचा. प्रतीत्य म्हणजे परमनंट, समुत्पाद म्हणजे उच्छेद. म्हणजे परमनंट आणि उच्छेद अशा दोन गोष्टी त्यामध्ये घातलेल्या आहेत. <clears throat> असा हा प्रतीत्य समुत्पादाचा नियम मला समजलेला आहे. इथे एक माहिती सहजपणे समाजाप्रती आणि अत्यंत अभ्यासू लोकांसाठी देणे फार गरजेचं आहे. कारण अनेक लोक अभ्यासू अभ्यास करतात आणि म्हणतात मला ते समजलंच म्हणते.
मला ते समजलंच म्हणते. पूर्ण आयुष्यभर आनंदा तथागतासोबत राहिला, तो असा म्हणतो की मला इथे समजलं म्हणते. आता बुद्ध त्याला काय म्हणते, आता बरोबर समजून घ्या. जे विद्वान पंडित आहेत, फारच महत्त्वाचे काही मंडळी आहे, मला प्रत्यक्ष समुत्पाद समजलं म्हणणारे, त्यांच्यासाठी म्हणतात, आनंदा असे म्हणू नकोस, असे म्हणू नकोस. दोनदा म्हटलं, आनंदा बिलकुल असं म्हणू नको बरं, असं म्हणूच नको तू. हा प्रत्यक्ष समुत्पादाचा नियम गहन आहे. हा नियम न समजल्यामुळे, त्याचे आकलन न झाल्यामुळे चालू पिढी, चालू म्हणजे सध्याची पिढी, आताची पिढी गोंधळात दोरीच्या गुंडाळ्याप्रमाणे स्वतःला गुंडाळून घेतले आहे. एखादी दोरी असते ना, स्वतःला गुंडाळून घेते आणि त्या त्या तेवढ्याच चाकोरीमध्ये ते राहते आणि त्यांनी गुंडाळून घेतलेले आहे, सापडले आहे त्या गुंडाळ्यामध्ये. चालू पिढीला दुःखाचा मार्ग ओलांडून जाणे असाध्य झाला आहे. या सगळ्या गोंधळामुळं अनेक लोकांना या दुःखातून बाहेर पडण्याचा मार्ग असाध्य झाला आहे. कसे चालू आहे म्हणजे सोपं सोपं अनेक लोक लिहितात, व्हॉट्सअपवर खूप लिहितात, पाठवतात, चर्चा पण करतात, इकडे तिकडे चर्चा करतात. कशी चर्चा करतात? बाबू रे ते आता काय करून राहिला? नाही मी शाळा शिकून राहिलो. बरं बरं, अभ्यास करून राहिला. रविवारी वर्गाला ये ना तिकडे बुद्धविहारात. नाही नाही माझा अभ्यास पडते ना. बरं बरं, झाला अभ्यास झाला, 12वी झाला, ग्रॅज्युएशन झालं. बाबा आता काय करतो? नाही नोकरीच्या शोधात हो. बरं बरं, नोकरी कर, नोकरी कर. बरं, मग इकून तिकून झालं, 2 वर्ष अभ्यास केला, कुठेतरी नोकरीला लागला. नोकरीला बाबू आता विहारात वगैरे येत जाणार झालं ना तुझ्या, आता नोकरी विक्री सुरू झाली बरोबर. नाही आता लग्नाचं चालू आहे ना. अरे अरे लग्नाचं चालू आहे, हो हो हो, बरं बरं बरं, लग्न करून घे, लग्न करून घे. लग्न करून घेतलं. काय झालं आता बाबू? लग्न झालं, दोघे जण जरा विहारात येत जा रे बा. नाही नाही आता मुलाबाळाचं जमवा लागेल ना आम्हाला. बरं बरं, मुलाबाळाचं जमा. एकूण तिकून 2-3 वर्ष गेले, 1-2 मुलं झाले, अमुक झालं टमुक झालं. बाबू मुलाबाळाला घेऊन विहारात येत जा रे रविवारच्या दिवशी तरी कमीत कमी. नाही नाही आता त्या पोराला शाळा तर शिकवा लागते ना, एकदम शिकवा लागते पोरांना, शाळा शिकवा लागते, त्यांना शाळेत नेऊन द्यावं लागते, किती कामं आमच्या पाठीमागं. आणि असे गुतले आणि असे गुतले, पोरं बारं मोठे झाले आणि जवळपास 60 वर्षाचा म्हातारा झाला. 60 वर्षाचा कायले म्हणते का रे बा ये ना दवा इकडे काय आहे तर नाही म्हणे दवाखाना चालू झाला ना. दवाखान्याचं काय चालू झालं? नाही नाही बा ते कंबर दुखते, पोट दुखते, मला अनेक व्याधी झाल्या, बिमाऱ्या झाल्या. असं करून करून त्या जकडून त्याच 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 त्या गोष्टी जे विद्वान पंडित आणि असे हुशार समजतात स्वतःले, आम्हाला सरस समजलं. म्हणून बुद्ध म्हणता आनंद असं म्हणू नको रे, असं म्हणू नको. या माया जाळ्याच्या संसारामध्ये एवढा पडून आहे माणूस, हा मानव जन्मा भेटला की तो त्याला बाकीचं काही दिसतच नाही.
हे सगळं दिसत नसल्यामुळं सगळी माणसं अडचणीत आलेले आहे. आणि म्हणून बुद्ध म्हणतात, तथागताने उपदेशले आहे की तृष्णा ही लोभाचे कारण आहे. हीच ती तृष्णा होय. माय लेकरं रे, माय पोट्टे रे, माय घर रे, माय दार रे, माय जमा रे. तृष्णा हे लोभाचे कारण आहे. जिथे कोणत्याही प्रकारची किंवा कशाचाही लोभ कोणालाही कोणाचाही कशासाठीही नसतो, तिथे लोभाचा संभव कसा असेल? ज्याला बिलकुल लोभ नाही, फार सोडून दिलं त्यांना, तो निर्वाणाच्या जवळच आहे. बिलकुल असंच आहे. लोभ त्यागणे म्हणजे निर्वाण भेटणे सोपं आहे. काही लोकांना हेच समजलं नाही. जिथे तृष्णेची निर्मिती कशी होईल त्या ठिकाणी कशी तृष्णेची निर्मिती, जिथं लोभच नाही तिथं तृष्णेची निर्मिती कशी होईल? तथागत असणारच नाही. तृष्णेमुळे प्राप्तीची आसक्तीची ओढ लागते. कशामुळे तृष्णेची, कशामुळे ओढ लागते? तृष्णेमुळे. प्राप्तीच्या करिता धावपळ केल्याने काम वासना व लालसा उत्पन्न होतात. म्हणजे आपल्याला मिळवलं पाहिजे म्हणून धावपळ करते. धावपळ केल्यामुळे काय होते? कामवासना निर्माण होते त्याच्या मनामध्ये, लालसा उत्पन्न होते, त्या संबंधित वस्तू मला भेटलीच पाहिजे. कामवासना व लालसेमुळे दृढता निर्माण होते, त्याच्या मनात घट्टपणा निर्माण होते. म्हणजे इच्छित वस्तूंना दृढतापूर्वक प्राप्त करण्याची हाव, म्हणजे ही वस्तू मला भेटलीच पाहिजे, मला नोकरी लागली पाहिजे, माझं लग्न झालं पाहिजे, माझे पोट्टे बाट्टे झाले पाहिजे, माझे घर बांधून झालं पाहिजे. लग्न झालं की घर बांधा, घर बांधा की मग लेकरं, लेकरं झाले की मग त्याले मोठं करा, त्याले मोठं करा की मग ते म्हातारे होतात. म्हातारे झाले की दवाखान्याचा वाटचाल, दुसरं कामच नाही. मग म्हणते अरे कारण काहून येत नाही, नाही नाही ते दवाखाना आहे म्हणते. अशी दृढता निर्माण होते. दृढतेमुळे स्वामित्वाची निर्मिती होते. ह्या हे माय घर, हे माय बाबर, हे माय पोरगं, हे माय पोरगी, ह्या अमुक अमुक माणूस, याच्यावर माझा हक्क आहे, मी गाडी घेतली, मी गोडी घेतली. आता सगळीकडे असं सगळं सध्याचं प्रकरण सुरू आहे. स्वामित्वामुळं लोभ आणि अधिक स्वामित्व निर्माण होते. स्वामित्वामुळे मालमत्त्यावर पहारा ठेवणे आवश्यक होते. मग इथं माल पडला, तिथं माल पडला, इथं घेतला, तिथं घेतला, अमुक ठिकाणी तिकडे अमुक प्लॉट घेऊन ठेवलेला आहे. मग तिकडे जाऊ, पण 10 वर्षानं जाऊन पाहिलं, अरे माझा प्लॉट दिसूनच नाही राहिला, काय झालं, इकडला नाही दाबला, तिकडला नाही दाबला, समजूनच नाही राहिला. असंच होते ते. मग त्याच्यावर पहारा ठेवणे आवश्यक होते. मालमत्तेवर पहारा ठेवण्याच्या वृत्तीमुळे अनेक वाईट व दुष्ट प्रसंग निर्माण होतात, जसे मारामारी, जखम, संघर्ष, भांडण, निंदा आणि असत्य. कारण आपल्या मालमत्त्यावर कोण पहारा केला तर त्याच्या संग मग झगडे, भांडणं, वाद आलेच ना. तू असं इकडे कसा आला, अमुक झाला, चला कोर्ट कचेरी, पोलीस स्टेशनला रिपोर्ट द्या, त्याच्यानंतर कोर्टात जा, चालला मग कारभार, मग वकिलाच्या घरी जा, आणि असे सगळे भांडण तंटे सहज निर्माण होतात. आनंद हे प्रत्यक्ष समुत्पादाची कार्यकारण भावाची साखळीच आहे. हेच तर साखळी आहे प्रत्यक्ष समुत्पादाची.
म्हणूनच तर म्हणते बुद्ध, आनंदा असं म्हणू नको, नाही तर तुला असं वाटत असं ना विद्या पच्चा संखारा पच्चा वियान पच्चा नामरूप पच्चा सळातन पच्चा फस्सो पच्चा वेदना पच्चा तना पच्चा उपादान पच्चा भव पच्चा जाती पच्चा जरा मरणपी दुःखा सौ मनसे दो मनसे उपासायचं. अनेक लोकांच्या मुखातून आपण ऐकतच आहोत, नेहमी ऐकत आहोत. सगळ्यांना असं वाटते हे तर मला पाठच झालं. हे पाठ करण्याची गोष्टच नाही आहे. अनेक लोक पालीमध्ये पाठ करतात आणि मग प्रदर्शन करतात, पटपट असे बोलत राहतात व्हिडिओमध्ये, टीव्हीवर, प्रवचनात, पण त्याचा अर्थ प्रॅक्टिकल मात्र जरा वेगळंच आहे आणि प्रॅक्टिकलशिवाय बुद्धधर्म बिलकुल नाही आहे. आणि म्हणून ही जी प्रतीत्यसमुत्पादाची साखळी आहे ही कशाची आहे? तृष्णेपासूनच त्याची निर्मिती होते. तृष्णाचे त्याच्यातला मेन आहे. आणि म्हणून जर तृष्णाच नसले तर प्राप्तीची ओढ लागेल का? तथागत विचारतात. प्राप्तीची ओढच नसेल तर विकार निर्माण होतील काय? काम विकार नसतील तर दृढता निर्माण होईल काय? दृढता नसेल तर स्वामित्वाचा लोभ निर्माण होईल काय? स्वामित्व नसेल तर अधिक स्वामित्वाची हाव निर्माण होईल काय? तथागत नाही होणार. तथागत काय म्हणते? नाही होणार. जर स्वामित्वाचा लोभ नसेल तर शांती नाही का टिकणार? तथागत टिकू शकेल. कोण म्हणते? आनंदा म्हणते तथागत टिकू शकेल. तथागत म्हणाले हे पृथ्वीला पृथ्वीच म्हणतात. तथागत हे पृथ्वीला काय मानतात? पृथ्वीच म्हणतात. जगताला जगच मानतात. पण तथागताच्या मनात पृथ्वीबद्दल तृष्णा नाही, जगाबद्दल आसक्ती नसते. म्हणूनच तथागत उपदेश करतात, सर्व तृष्णा समूळ निपटून त्याची लालसा न धरून उलट त्याचा त्याग, नाश व परित्याग करूनच सिद्धार्थ गौतमानी बुद्धत्व प्राप्त केलेले आहे. म्हणजे बुद्धत्व प्राप्त केव्हा होते? तेव्हाच होते की जेव्हा तृष्णा त्याग होते, तृष्णेचा समूळ उच्छेद होते, तृष्णेचा पूर्ण काय होते, उपडून टाकते, तिला निपटून टाकते. त्यालाच अहर्त म्हणतात. अरी म्हणजे शत्रू, शत्रूचा काय करते? हतो म्हणजे उपडून टाकणे, नायनाट करणे, उच्छेद करणे, समूळ नाश करणे, म्हणून बुद्धत्व प्राप्त केले आहे. भिक्खू हो, भौतिक मालमत्तेचे नव्हे तर धम्माचे उत्तराधिकारी होण्यासाठी प्रयत्न करा. मी खूप आश्चर्यचकित झालो होतो. केव्हा?
सर्वात मोठं धन हे प्रज्ञाधन आहे. सर्वात श्रेष्ठ धन हे प्रज्ञाधन आहे. हे जेव्हा मी वाचलं तेव्हा मी एवढा प्रभावित झालो, मला हे प्रज्ञाधन कोणतं होय बा ते पाहिजे, त्याच्या मागे मला लागायचं आहे. कशाला म्हणतात? तेव्हा बाबासाहेबांचे ग्रंथ वाचून, तथागताची वाणी ऐकून, अनेक त्रिपिटकाचा अभ्यास करून तेव्हा मला माहीत झालं का वा, याले प्रज्ञाधन म्हणतात. खूप आनंद आहे. जेवढा आनंद आहे त्या आनंदामध्ये जेव्हा आपण पोचतो त्या प्रज्ञेच्या धनाच्या, तेव्हा ज्याचा त्यालेच होते, दुसऱ्याले तो सांगता येत नाही असा आहे. म्हणून अहर्त लोक सांगत नाही की मी अर्थ झालो म्हणून. कसं काय सांगतील ते? सांगताच येत नाही तो आनंद. त्याच्यामुळं अत्यंत महत्त्वाचं आहे प्रज्ञाधन हे सर्वश्रेष्ठ धन आहे. आणि म्हणून भौतिक धनाचे उत्तराधिकारी नका होऊ, तर याचे प्रज्ञाधनाचे उत्तराधिकारी होण्यासाठी प्रयत्न करा. कारण तृष्णेमुळे आसक्ती निर्माण होते आणि आसक्तीने मानसिक दास्यत्व गुलामी येते. मानसिक गुलामी, मानसिक गुलाम होतो माणूस त्याच्यात. हे मा, हे मा, हे मा, अमुक मा, हे अमुक पाहिजे, तमुक पाहिजे, असे सगळे ते त्याच्यामध्ये लागलेले असतात. अशा रीतीने तथागताने स्थवीर आनंदाला आणि अन्य भिक्खू वर्गाला लोभी संग्राहक प्रवृत्तीची दुष्परिणाम समजावून सांगितले. म्हणजे लोभ प्रवृत्तीचे दुश्मन परिणाम काय होतात बा, त्याच्यामुळे ते समजून सांगितलं तथागतांनी. असं या प्रकार बाबासाहेबांनी यामध्ये लिहिलं. संग्राहक वृत्तीचे नापसंती बुद्धाने व्यक्त केलेली आहे की संग्राहक वृत्ती ही मला नापसंत आहे. अनेक लोकांना संग्रहाची प्रवृत्ती फार लाभत असते. मला असं वाटतं हे प्रकरण इथंच पर्यंत बाबासाहेबांनी आपल्याला पोचवलेलं आहे, अत्यंत महत्त्वाचं होतं. तेव्हा इथेच थांबतो. सर्वांना जय भीम.
साधू साधू साधू. धन्यवाद सर. फारच सुंदर पद्धतीने सरांनी आपल्याला समजून सांगितलेलं आहे. पुढील सत्रात पुढील प्रकरणात भेटूयात आपण. सर्वांचे मंगल कल्याण. सर्वांना जय भीम.